सर्वांना माझा नमस्कार. VINUSHREE Erandoliमध्ये आपले स्वागत आहे. मानवी जीवनावर आधारित असणारे योग्य असे सुविचार आज आपण पाहणार आहोत. जीवनातील खरी सुख शांती अहंकारमुक्त जीवनात आहे. आदर्श मूल्ये असलेली व्यक्ती समाजाचा आधारस्तंभ बनते. मूल्यांनी सज्ज असलेले जीवनच खरे समाधान देणारे असते. सत्य, इमानदारी आणि नम्रता ही जीवनातील सर्वोच्च मूल्ये आहेत. बुद्धिमत्ता म्हणजे माहितीचा योग्य वापर करणे.